काय म्हटले काय ऐको ना म्या.
त्या कोंबड्या घराचा कालोखाचा घराचा घराचा भोवतान फिरतात.
हां हां हां. काय करूस?
ते हगोच हग हगोन पिगोन आणि घराचा भोवतान फिरतात असं.
हा. हां. हां. काय करूस खरं हागोस बिगोस दाणे खाऊस सगळं मला त्या मारतेसा का नाही तस ना?
हा. माहितोय नाही.
हां लई म्हणा कवड्या कोंबड्यात त्या.
मारून टाकू पाहिजे.
मारून टाकू पाहिजे.
हम्म.
हां चिक.
मारून टाकू पाहिजे त्यांना.
त्यास ना.
हा.
कशी आई कशी गाळी ती कोंबड्यास ना सकाळी?
हं.
सकाळी गाळी ती की नाही कोंबड्यास ना? त्या कसं गाळी ती दिसा कोंबड्यास ना?
शी
हां.
घाण गंदी करून टाकू पाहिजे त्या कोंबड्यांना.
हां. कोंबड्यास ना.
चित्ता करून टाकू पाहिजे.
हां.
मारून टाकून चित्ता करून टाकू पाहिजे.
चिकन चिक. हां चिकन करून टाकू पाहिजे चिकन.
त्याचं.
हां चिकन करून टाकू पाहिजे चित्ता नाही चिकन करून.
चिकन करून टाकू पाहिजे.
हां.
पाकात.
पाकात.
हं.
हां कसं खातेस आहे म्हणा त्या चिकन केल्यावर?
मला खाना बाई.
हाय की का?
डॉक्टर ते मरून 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 पाणी पिऊन मरून जातात ते.
<laughs> हां. अय्ये हो ना इथे काय मळणी घातल्याचा तुम्ही?
हम्म.
कवडी पोत्याची आहे?
पो पोट महिने.
हां चार पाच पोत्याची. हां हां.